अखेर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आली. हो, दिवाळीचं जे काही बोनस आहे, बोनस आलं लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. बोनस किती आलं तर जवळपास 8000 रुपये बोनस आलं. हो, प्रत्येक लाडक्या बहिणींना. आणि बोनस तर तुम्हाला वेगळं मिळत आहे, हे 8000 रुपये आज सुरू झाले. परंतु तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता होता, राहिलेला हप्ता सप्टेंबरचा हप्ता, तो सप्टेंबरचा हप्ता सुरू झाला 1500 रुपये, ते पण येत आहे, सुरू झाले. भरपूर जिल्ह्यात सप्टेंबरचा हप्ता पण आला. आणि काही बहिणींना काय झालं, सप्टेंबरसोबत ऑक्टोबरचा पण हप्ता मिळालेला आहे. आता बघा, यामध्ये दोन कंडिशन आहेत, तुम्हाला सांगतो. ज्यांची eKYC झालेली आहे त्यांना हे दोन्ही हप्ते मिळाले, सप्टेंबरचे आणि ऑक्टोबरचे. परंतु ज्यांची KYC झालेली नाही त्यांना सप्टेंबरचे 1500 रुपये. त्यामुळे KYC करून घ्या सर्वांनी, तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो बरं. त्यामुळे सर्वांना eKYC करणं गरजेचं आहे. जरी तुम्हाला दोन्ही हप्ते पाहिजे असेल तर eKYC पटकन करा, सांगतो ते पण सर्व माहिती आलेली आहे. आणि किती बहिणींना पैसे आले त्याची अपडेट आलेली आहे, ती अपडेट सांगतो मी तुम्हाला. बघा, जे जिल्हे मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या जिल्ह्यात हप्ता आलेला आहे. ओके, सोबत हप्ता पण आलेला आहे आणि बोनस पण मिळत आहे. सर्व सांगतो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व माहिती कामाची आहे. राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी माहिती कामाची आहे. बघा तुम्ही आता सर्व माहिती शेवटपर्यंत. तर राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, सत्य माहिती तुम्हाला कुठे पाहायला मिळत असते, आपल्या चॅनलवर. तुम्हाला सर्व सत्य माहिती मी सांगत असतो, कामाची माहिती मी तुम्हाला सांगत असतो. आता बघा, जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी माझ्या माता बहिणींसाठी. हे बघा, तुम्ही वाट बघत होते हप्त्याची, हप्ता तर सुरू झाला, परंतु बोनस पण लाडक्या बहिणींना दिलं जात आहे. याबद्दल अपडेट समजून घ्या बरं. तुम्ही काय करतात, व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि मग कमेंट करत बसतात. तुम्ही पहिले व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला समजणार आहे की काय अपडेट आहे. ओके, शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आणि काही महत्त्वाच्या टॉप बातम्या आहेत, ज्या बातम्या पण मी तुम्हाला सांगतो, काही काळजी करू नका, सर्व अपडेट आहे. ओके, सर्वात महत्त्वाचा मुद्दा eKYC. तुमची eKYC झाली का पहिले मला ते सांगा. पहिले मला ते सांगा, तुम्ही KYC झाली का? बहिणींनो, KYC तुमची झालेली असेल तर मला कमेंट करून सांगा तुम्ही की झालेली आहे म्हणून, हो टाईप करा. जरी नाही झाली असेल तर नाही टाईप करा.
कारण माझ्या माता बहिणींच्या खात्यामध्ये आता 2 हप्ते एकत्र, हो 2 हप्ते जे आहेत, 2 हप्ते एकत्र सोबत बोनस पण माझ्या माता बहिणींना, त्याबद्दल पण माहिती देतो. काहीच टेन्शन घेऊ नका, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये खुश खबर आहे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी. ओके, तर बघा 2 हप्त्याचे पैसे आता काय झालेलं आहे, 1500 रुपये सप्टेंबरचे प्लस ऑक्टोंबरचे 1500 रुपये, किती झाले 3000 रुपये. हे 3000 रुपये थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, 8000 रुपये बोनस देखील. जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला नीटपणे समजून घ्यायची आहे, एकदम महत्त्वाची माहिती आहे. चला सांगतो आता सर्व काही, इथून तुम्ही शेवटपर्यंत आता माहिती बघा, कामाची माहिती आहे. बघा तुम्ही आता सर्व माहिती व्यवस्थितपणे. तर लाडक्या बहिणींनो आता माहिती समजून घ्या, एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतो, सर्व माहिती तुमच्यासाठी कामाची माहिती आहे. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी, ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते. आता यामध्ये बघा कोणकोणते जिल्हे आले, आता तुमचा जिल्ह्यामध्ये हप्ता आला का ते सांगतो मी तुम्हाला. आणि हे बघा, जेव्हा पण तुम्हाला हप्ता येतो तेव्हा SMS तुम्हाला येतो बहिणींनो. आता जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. ओके, आता जेवढे पण जिल्हे मी तुम्हाला सांगणार आहे त्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना हप्ता आलेला आहे, त्यामुळे तेथील लाडक्या बहिणी एकदम खुश झालेल्या आहेत, प्रचंड खुश झालेल्या आहेत. जे काही बोनस वगैरे आहे ते देखील लाडक्या बहिणींना तिथे दिलं जात आहे आणि हे सर्व दिवाळीमुळे दिलं जात आहे. आता पुढे दिवाळी आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना हे सर्व मिळत आहे. दिवाळीमुळे राज्यातील सर्व महिलांना हे बोनस वगैरे दिले जात आहे. आणि बघा दरवर्षी बोनस मिळत असतो, कर्मचाऱ्यांना मिळत असतो, सर्वसामान्य जनतांना मिळत असतो, लोकांना मिळत असतो. आणि आता लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची खुशखबर, आणि सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर बघत आहात, अशी माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही, सत्य माहिती जाणून घ्या, याबद्दल सर्व सांगतो. ओके, तर माझी फक्त एकच विनंती आहे माझ्या माता बहिणींनो, तुम्ही ना या व्हिडिओला आताच लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ओके, चला आता जी माहिती आहे ती माहिती समजून घ्या. टॉप अपडेट आहे तुमच्यासाठी, कामाची माहिती आहे. ओके, सर्वांनी मोबाईलचे SMS check करा पहिले. हप्ता येणे सुरू झालेला आहे, चेक करा. ज्यांना ज्यांना हप्ता आला त्यांनी कमेंट करून सांगा, कोणाकोणाला हप्ता आला चला कमेंट करून सांगा. बघा आता कोणाला हप्ता आला सांगतो मी तुम्हाला.
तर कोणाकोणाला हप्ता आला लाडक्या बहिणींनो कमेंट करून सांगा मला. अत्यंत महत्त्वाची खुशखबर. हे बघा, महिलांसाठी KYC करणे अनिवार्य केले आहे. सर्वांना KYC करावीच लागणार आहे, हे मी तुम्हाला रोज सांगतो, कारण भरपूर लाडक्या बहिणींची KYC बाकी आहे. आता KYC का बाकी आहे लाडक्या बहिणींची, त्याचं कारण सांगतो. वेबसाईट जे आहे, संकेतस्थळ, ते काम करत नाही आहे. लोड असल्या कारणाने वेबसाईट बहिणींची राहिलेली आहे. व्यवस्थितपणे वेबसाईट चालत नाही, लोड असल्या कारणाने OTP send होत नाही, असे भरपूर कारण महिलांना येत आहे KYC करताना, लाडक्या बहिणींना येत आहे. हे बघा, यासाठी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर ही तारीख लक्षात ठेवा. 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत असा 2 महिन्याचा कालावधी दिला आहे. ओके, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची आपले सरकार केंद्र, हे बघा, आपले सरकार केंद्र, महा ई सेवा केंद्र किंवा ऑनलाईन सर्व्हिस देणाऱ्या केंद्रावर गर्दी होत आहे. सध्या आपण बघत आहोत भरपूर गर्दी जी आहे ते केंद्रावरती होत आहे. जे काही आपले सरकार आहे, महा ई सेवा केंद्र, ऑनलाईन सर्व्हिस, इथे या ग्राहक केंद्रावरती भरपूर गर्दी होत आहे बहिणींची, कारण सर्वांना लवकरात लवकर eKYC करायची आहे. परंतु आता समजून घ्या महत्त्वाची माहिती. हे बघा, दुसरी विशेष महत्त्वाची बाब म्हणजे ज्या महिला विधवा आहेत त्यांच्या KYCसाठी नेमके दुसरे आधार कार्ड कोणाचे वापरायचे किंवा कोणता पर्याय वापरायचा याची माहिती शासनाकडून न मिळाल्याने त्या महिला गोंधळाच्या मनस्थितीत आहेत. त्यांना मार्गदर्शक पर्याय उपलब्ध व्हावेत अशा मागणीने जोर धरला आहे. काही बहिणींच्या आता बघा, काही बहिणी विधवा आहेत, मग अशा विधवा बहिणींनी त्यानंतर बघा eKYC करताना पहिले तुमचा आधार क्रमांक तुम्हाला टाकावा लागतो. त्यानंतर दुसरा ऑप्शन असतो पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाका, असा ऑप्शन येत असतो. आता जी बहीण विधवा असेल आणि सपोज वडील पण नसेल तर त्या बहिणीने काय करायचं? पतीचं पण आधार क्रमांक टाकता येणार नाही, वडिलांचं पण टाकता येणार नाही, तर यासाठी काय पर्याय आहे शासनाने हे स्पष्ट करायला पाहिजे. लवकरच याबद्दल शासन कळवणार आहे की या संदर्भात काय करायचं आणि ऑप्शन तिथे येऊन जाईल बहिणींनो. ओके, या संदर्भात आता प्रोसेस सुरू होणार आहे आणि शासनाला पण विनंती आहे की या संदर्भात तोडगा काढा आणि जी काही साईट लोड घेत आहेत त्याच्यावरती पण काम करा आणि चांगल्या पद्धतीने साईट काम करायला पाहिजे, त्यावरती पण काम करायला पाहिजे सरकारने, असं माझं मत आहे. म्हणजे तात्काळ सर्व बहिणींची KYC पूर्ण होऊन जाईल या 2 महिन्यात, त्यामुळे लवकरात लवकर वेबसाईट चांगल्या पद्धतीने चालू करायला पाहिजे. ओके, चला आता बघा, ज्यांना ज्यांना हप्ता आला त्यांची माहिती जी आलेली आहे ती माहिती तुम्हाला मी आता सांगतो. बघा, चला आता बघा लाडक्या बहिणींनो, ज्यांना ज्यांना हप्ता आला त्यांची माहिती तुम्ही बघा. आता पहिले मी तुम्हाला सांगितलं ग्राहक केंद्रावरती बहिणी गर्दी करत आहे KYC करण्यासाठी. महत्त्वाचं ऑप्शन म्हणजे विधवा महिला असेल तर KYC कशी करेल याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. या संदर्भात मार्गदर्शन जे आहे ते उपलब्ध करायला पाहिजे, पर्याय यासाठी दिला पाहिजे. आता बघा महत्त्वाचं, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सप्टेंबरचे 1500 रुपये. ओके बहिणींनो, सप्टेंबरचे 1500 रुपये सुरू झाले. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. आणि ऑक्टोंबरचे पण मिळत आहे, ज्यांची KYC झाली त्यांना ऑक्टोंबरचे पण मिळत आहे असं मी तुम्हाला सांगितलं ना. तर यासाठी कुठलंही बंधन नाही, शासनाने असं सांगितलेलं नाही किंवा असा GR आलेला नाही बहिणींनो की बघा तुमची KYC झाली नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही, असं कुठेच सांगितलं नाही. त्यामुळे जरी तुमची KYC झालेली पण नसेल ना तरी तुम्हाला हप्ता येईल. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. पुन्हा सांगतो, जरी तुमची eKYC झालेली नसेल तरी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे बरं. असं नाही की eKYC माझी झाली नाही मग मला पैसे मिळणार नाही, असं कुठलंही टेन्शन मनात घेऊ नका, सर्वांना पैसे मिळेल. परंतु हो, KYC पण तुम्हाला करावीच लागणार आहे. परंतु जरी तुम्ही अजूनपर्यंत KYC केली नसेल आणि हप्ता जरी आता सुरुवात झाला तर मग तो तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, परंतु तुम्हाला KYC पण करावीच लागेल. त्यामुळे KYC पण करून घ्या सर्वांनी. हे बघा, तुम्हाला एक उपाय सांगतो मी, रात्री 12 नंतर ट्राय करा, KYC होऊन जाते, कारण लोड कमी असतो रात्रीच्या वेळी, त्यामुळे KYC होऊन जाते. ओके, माझी लाडकी बहीण ladkibahin.maharashtra.government.in, पुन्हा सांगतो, ladkibahin.maharashtra.government.in ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही KYC करून घ्या. ओके, आणि बघा सप्टेंबरचे जे काही 1500 रुपये आहेत ते आता तुमच्या खात्यामध्ये येणे सुरू झाले आहे. ऑक्टोबरचा मिळत नाही बहिणींनो. तुम्हाला भरपूर यूट्यूब चॅनलवरती सांगितलं जातं की 2 हप्ते येणे सुरू, 2 हप्ते येणार नाही, मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, जे खरं आहे ते. तुम्हाला सत्य माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघत चला. सत्य माहिती फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. तुम्हाला फक्त सप्टेंबरचा हप्ता सुरू झालेला आहे, ऑक्टोबरचे लगेच काही मिळणार नाही. हां, सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला नसेल तर आता 1-2 दिवसात तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. कोणत्या क्षणी हप्ता येईल आता, कारण वेळ झालेला आहे, भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरू झाले आहे, त्यामुळे सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कोणत्या क्षणी येईल आता. ओके, आणि राहिला विषय ऑक्टोबरचा, तर ऑक्टोबरचा हप्ता येणार नाही, तो तुम्हाला नंतर दिला जाईल. फक्त आता सप्टेंबरचा हप्ता सुरू होत आहे मागील महिन्याचा. आणि राहिला विषय बोनसचा, दिवाळी बोनसचा विषय राहिला तर ते 8000 रुपये याबद्दल पण तुम्हाला भरपूर फेक अपडेट सांगितले जात आहेत. तर कोणतंही 8000 रुपयाचं किंवा 6000चं बोनस, दिवाळी बोनस जाहीर झालेलं नाही सरकारकडून.
बोनस वगैरे जाहीर होईल तर त्याबद्दल अपडेट तुम्हाला देण्यात येईल, परंतु 8000 किंवा 6000चं कुठलंच बोनस जाहीर झाले नाही. फेक अपडेटपासून दूर राहा. सत्य माहिती जाणून घेण्यासाठी ATB Guruji YouTube channel subscribe करा. आपलं चॅनल सत्य माहिती तुम्हाला फक्त इथेच पाहायला मिळत असते. चला, बोनसचं तर फेक अपडेट होती, भरपूर चॅनलवरती तुम्हाला सांगत आहेत, तर ते मिळणार नाही तुम्हाला. फक्त हप्ता तुम्हाला 1500 रुपयाचा सप्टेंबरचा येईल. ओके, चला आता बघा महत्त्वाची टॉप बातमी. चला पुढे बघा, आता अत्यंत महत्त्वाची तुमच्यासाठीच महत्त्वाची बातमी आहे बहिणींनो. हे बघा, बातमी अशी आहे की सोनं प्रति तोळा 77,000 येणार. बघा, प्रति तोळा 77,000 येणार. काय आहे माहिती समोर आलेली बघा. लखलखत्या सोन्याचा माज आता उतरणार आहे. सोन्या चांदीच्या दरवाढीचा फुगा लवकरच फुटणार आहे. असं आम्ही का म्हणतोय बघा, सोन्या चांदीच्या किमतीत घसरण कधी होणार, चला याबद्दल जी स्पेशल रिपोर्ट आहे ती आलेली आहे. हे बघा, सोन्या चांदीचे भाव सध्या गगनला भिडलेत, मात्र भविष्यात याचं सोनं बघा यांचं सोन्या चांदीच्या किमतीत मोठा घसरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोन्या चांदीच्या किमतीबाबत तज्ज्ञांचं नेमकं काय म्हणणं आहे ही माहिती मी तुम्हाला सांगत नाही आहे किंवा ही मी काही घरून तुम्हाला माहिती देत नाही आहे. ही माहिती तज्ज्ञांनी सांगितलेली आहे. जे काही तज्ज्ञ असतात, सोने चांदीचे जे काही तज्ज्ञ असतात त्यांनी ही माहिती दिलेली आहे. तज्ज्ञांची माहिती काय, चला ते सांगतो मी तुम्हाला. तज्ज्ञांचं म्हणणं काय आहे की 2008 ते 2011ला रुपयाच्या तुलनेत डॉलर्स कमकुवत झाल्यानंतर सोन्या चांदीच्या किमती 10-15% घसरण झाली होती. त्यामुळेच भविष्यात सोन्याच्या किमतीत 30-35% तर चांदीच्या किमतीत 50% घट होण्याची शक्यता आहे. ज्यामुळे सोन्याच्या किमती प्रति 10 ग्रॅम, हे बघा, प्रति 10 ग्रॅम 77,701 पर्यंत, तर चांदीची किंमत प्रति 77,450, हे बघा किलो जे आहे चांदी ती 77,450 होऊ शकते. जगावर आर्थिक मंदीचं सावट असल्यानं या किमती घसरण होऊ शकतात. आणि आता जरी आपण 10 ग्रॅम सोन्याचा भाव बघितला तर 1,22,000 रुपये प्लस झालेला आहे. आणि सांगितलं काय जात आहे तज्ज्ञांचं, आता हे 10 ग्रॅमचं जे आहे हे 77,000 रुपये होईल. बघा पुढे बघा, दुसरीकडे भविष्यात सोन्या चांदीच्या किमतीत आणखीन वाढ दिसून येईल. बघा अजून असं सांगितलं जातं की कमी होईल आणि अजून वाढतील किमती असं देखील सांगितलं जात आहे. असाही मतप्रवाह पाहायला मिळतोय. 2023 पासून सोन्या चांदीच्या किमतीत सातत्याने वाढ होते. अशातच भविष्यात सोन्या चांदीच्या किमतीत घट झाल्यास गुंतवणूकदारांना याचा फटका बसू शकतो. त्यामुळे सोन्या चांदीत नेमकी गुंतवणूक कधी आणि किती करायची याचा निर्णय मार्केटचा नीट अभ्यास करून घेणं गरजेचं आहे. तुम्ही नीट अभ्यास करा मार्केटचा आणि त्यानुसारच गुंतवणूक सोन्यामध्ये करा. ओके, मी काही तुम्हाला सांगत नाही की सोनं घ्या, सोनं खरेदी करा, सोनं मोडा, हे मी तुम्हाला सांगत नाही, आपलं चॅनल तसं सांगत नाही. फक्त मी तुम्हाला बातमी सांगत आहे, तज्ज्ञांचं मत सांगितलेलं आहे. ओके, मग तुमचा प्रश्न सोनं घ्यायचं की सोनं मोडायचं हे तुमचा प्रश्न आहे. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती बघितली लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि आजची महत्त्वाची सोनं चांदी संदर्भात टॉप बातमी बघितली. ठीक आहे, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.